मेष रास. या आठवड्यात मेष राशीच्या जातकांसाठी आत्मविश्वास, धाडस आणि नेतृत्वगुण ह्या तिन्ही गोष्टी तुमची खरी ताकद ठरणार आहे. मंगळ तुमच्या राशीला बल देत असल्याने कार्यक्षेत्रात अनेक महत्त्वपूर्ण निर्णय तुम्ही एका झटक्यात घेऊ शकाल. त्याचे सकारात्मक परिणाम देखील तुम्हाला मिळतील. ऑफिसमधील स्पर्धा तीव्र राहील, पण तुम्ही निर्धाराने पुढे जाल. ज्या प्रकल्पावर बऱ्याच दिवसापासून काम सुरू आहे त्यात आता महत्त्वाचा टप्पा पूर्ण होण्याची ह्या आठवड्यात शक्यता आहे. नवीन व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्यांना ह्या आठवड्यात आर्थिक नियोजन नीट करणं आवश्यक आहे. गुंतवणुकीत स्थैर्य दिसेल. वरिष्ठांचा जरूर सल्ला घ्या, त्याचा थेट तुमच्या व्यवसायात तुम्हाला नक्की फायदा होईल. गुरुच्या चतुर्थ दृष्टीयोगाचा तुमच्या धनभावावर पडत असल्याने पैसे येतील, पण खर्च देखील वाढणार आहेत. घर, वाहन किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तूंवर खर्च होऊ शकतो. एखादी जुनी थकबाकी मिळण्याची शक्यता आहे. मित्रांकडून घेतलेले कर्ज परत करण्यास हाच कालावधी योग्य आहे. शेअर मार्केटसाठी हा आठवडा सावध गुंतवणुकीचा आहे. शक्यतो शेअर मार्केटपासून दूर राहा किंवा शॉर्ट टर्म किंवा इंट्राडे ह्यापासून स्वतःला दूर ठेवा. लाँग टर्म गुंतवणूक करण्यापूर्वी गुंतवणूक सल्लागारांचा सल्ला जरूर घ्या. प्रेम व नातेसंबंधामध्ये जोडीदारासोबत संवाद वाढवणं आवश्यक आहे, अन्यथा गैरसमज होतील. अविवाहितांना नवीन ओळख आकर्षित करू शकते. लगेच भावनिक होऊ नका. कौटुंबिक वातावरण प्रसन्न राहील. घरात एखाद्या सणाची किंवा छोटेखानी गेट टुगेदरची तयारी सुरू होईल. आरोग्यदृष्ट्या रक्तदाब, थकवा, डोकेदुखी ह्या त्रासापासून मेष राशीच्या जातकांनी ह्या आठवड्यात योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे. सकाळी लवकर उठून व्यायाम किंवा योगसाधना केलीत तर दिवसभर तुम्हाला पूर्ण ऊर्जा मिळेल. मेष राशीसाठी या आठवड्याचा शुभ रंग आहे लाल, शुभ अंक आहे नऊ, शुभवार आहे मंगळवार व मेष राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन हनुमान चालिसाचा एक पाठ करा, लाल रंगाचे वस्त्र धारण करा आणि ओम अम अंगारकाय नमः या मंत्राचा रोज अकरा वेळेला जप करा.